shaley poshan आहारात निघाल्या उंदराच्या लेंड्या व आळ्या. पोषण आहार पुरवणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी. सिल्लोड तालुक्यातील wangi बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पोषण आहाराच्या तांदळाची गावातील ग्रामस्थांनी व पालकांनी अचानकपणे पाहणी केली असता त्या तांदळात आळ्या व उंदरांच्या लेंड्या आढळून आल्यामुळे संतप्त झालेल्या पालकांनी शाळेच्या आवारात राडा केला. wangi बुद्रुक येथे पहिली ते सातवीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असून त्या शाळेत अनेक विद्यार्थी शिक्षण घेत आहे. राजमाता जिजाऊ यांची जयंती असल्यामुळे जयंतीच्या कार्यक्रमाचे जिल्हा परिषद शाळेमध्ये आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमासाठी wangi गावचे सरपंच बापूराव काकडे यांच्यासह गावातील विविध पदाधिकारी व पालक मोठ्या संख्येने हजर होते. जयंतीचा कार्यक्रम सुरू असताना shaley poshan aahar घेऊन ठेकेदारांची गाडी शाळेत आली. सदरील गाडीमधून तांदळाचे दहा कट्टे उतरवून शाळेच्या खोलीत ठेवण्यात आले. यावेळी wangi गावचे सरपंच बापूराव काकडे यांच्यासह पालक व गावातील पदाधिकाऱ्यांनी गाडीतून उतरलेल्या तांदळाचे कट्ट्याची पाहणी केली असता त्या तांदळामध्ये चक्क उंदराच्या लेंड्या व आळ्या आढळून आल्या. सदरील प्रकार सरपंच बापूराव काकडे यांनी सिल्लोडचे विस्तार अधिकारी राजू फुसे यांना दूरध्वनी करून कळविला असता फुसे यांनी सांगितले की सदरील तांदळाचा कुठल्याही शिक्षकाने आहारासाठी वापर करू नये. तांदळाचे कट्टे हे ठेकेदारास परत केले जाईल व पोषण आहारासाठी चांगल्या पद्धतीचा तांदूळ उपलब्ध करून दिला जाईल.
मेलेला आढळला होता, त्यावरती काहीही कारवाई केली नाही सरकारने. आणि मी काल फोन करून सुद्धा आज सकाळी एकही अधिकारी बाराला सुद्धा wangi गावामध्ये आलेला नाही. आणि मी आपल्या जिल्ह्याचे सी ओ जिल्हा परिषदेचे विकास मीना सर हे मला असं कळलं की ते जयपूरला गेले असून सदरील हे सर जे आहे त्यांच्या ॲडिशनल जे चार्ज होता भोकरे सरांकडे, मी त्यांना सुद्धा व्हिडिओ क्लिप आणि पत्र त्यांना पाठवलेले आहे. सदरील याचं पत्र सुद्धा मी आरोग्यमंत्री अरविंद सावंत साहेब सुद्धा यांना सुद्धा मी पाठवलेले असून त्याची का कुठल्याही प्रकारची दखल न घेता त्यांनी याची दखल घ्यावी आणि मुलांना जो हा निकृष्ट दर्जाचा आहार दिला जात आहे त्यामुळं मुलांच्या आरोग्यास धोका आहे. जर काही हानी झाल्यास याच्यात पूर्णत्व सरकारी अधिकारी आणि जो ठेकेदार आहे संबंधित हा त्याच्यावरती त्याला जबाबदार राहील. त्यामुळे तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये कशा लेंड्या कशा प्रकारचा तांदूळ आहे हे पाहू शकता तुम्ही. आपण आता हा तांदूळ हा बघा, तांदूळ अशा प्रकारचा मुलांना आहार आहार उपयोगासाठी आहे. अशा मोठमोठ्या लेंड्या असलेला हा आहार मुलांना देण्यात येत आहे. याच्यात शासनाने आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी याच्यात मोठी दखल घेऊन या स्कॅन्डलचा पर्दाफाश करावा अशी अपेक्षा करतो व शासनाकडे एवढीच विनंती करतो की आहार असा वाटप न करता शासनाने मुलांच्या खात्यावर पैसे जरी दिले तरी चालतील, कारण हे भ्रष्टाचारी लोक ऐकणार नाही कधीच. कारण यात खूप मोठा भ्रष्टाचार असा असं वाटतंय मला, कारण सेकंड नंबरचा पुन्हा तांदूळ देऊन आणि खराब अशा प्रकार.
पोषण आहार, याला पोषण आहार नाही म्हणता येणार, याला आज जो येणार अधिकारी जगवा आहार असं म्हणावं लागेल आपल्याला. अशीच विनंती करतो व आरोग्यमंत्री आणि माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो, या प्रकारे सखोल चौकशी करून ठेकेदारावर संबंधित ठेकेदारी जप्त करावी आणि संबंधित अधिकारी जे कोणी याच्यात भ्रष्टाचारी असतील याच्यावर सुद्धा कठोर कारवाई करून यांना जन्मठेपेची किंवा चांगल्या चांगल्या प्रकारची यांना शिक्षा देण्यात यावी अशी विनंती करतो आणि थांबतो.
संबंधित ठेकेदार शालेय विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा आहार पुरवत असून अशा प्रकारच्या आहारामुळे लहान मुलांना विषबाधा होऊन जीवितहानी होऊ शकते.
जय हिंद.
त्यामुळे आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी निकृष्ट दर्जाचा आहार पुरवणाऱ्या तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या ठेकेदारावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी wangi बुद्रुक येथील ग्रामस्थांच्या वतीने तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स सामाजिक संघटनेच्या वतीने करणार असल्याचे wangi गावचे सरपंच बापूराव काकडे तसेच संघटनेचे जिल्हा अध्यक्ष नानासाहेब गायकवाड यांच्या वतीने कर सांगण्यात आलेले आहे.
सिल्लोड तालुक्यातील wangi बुद्रुक येथील shaley poshan आहारामधील तांदळामध्ये आळया तसेच उंदराच्या लेंड्या ग्रामस्थांना आढळून आलेल्या आहेत. अशाच प्रकारच्या तांदळाचा पुरवठा सिल्लोड तालुक्यातील इतर शाळांमध्ये सुद्धा झालेला आहे, परंतु संबंधित ठेकेदाराने त्याची कुठे या ठिकाणी वाच्यता होऊ दिलेली नाही. shaley poshan आहाराचा पुरवठा करण्याअगोदर संबंधित ठेकेदाराने आहाराची आहाराची शहानिशा करणे गरजेचे आहे. त्यानंतरच त्याने शाळेला सदरील आहाराचा पुरवठा करावा, परंतु संबंधित ठेकेदाराने सर्व सूचनाकडे व नियमाकडे दुर्लक्ष केलेले आहे. सदरील निकृष्ट दर्जाचे तांदूळ shaley poshan आहारामध्ये जर वापरले गेले असते तर नक्कीच विद्यार्थ्यांना विषबाधा झाली असती. यामुळे जीवितहानी सुद्धा या ठिकाणी होण्या.
लेकरं काय पुढे
अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी today news ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.
हे बघ काय लेंड्या दगड पाय.
अरे झाडेल तांदूळ आहे हे बा.
नाही लेंड्या बांधतात, पण लेंड्या ठीक आहे, दगड राहू दे, दगड काढून घेतले बाया सगळ्या.
नाही, अरे हे झाडले पहा ना. झाडेल
नाही पण लेंड्या किती आहेत? लेंड्या मर.